नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत आहेत, स्त्री असो, पुरुष असो, कुमारिका असो किंवा कोणीही असो, विधवा स्त्रिया, गर्भवती यांच्यासाठी काही नियम आहेत, जे नियम तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. जो कोणी व्रतधारी असेल, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असेल, तर तो स्त्री असो किंवा पुरुष असो, बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण खाणार नाही आणि त्यासोबत मांसाहार सुद्धा करणार नाही. हा सर्वात पहिला नियम आणि अतिशय महत्त्वाचा नियम आहे. मात्र बाकी दिवस तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, पण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील संपूर्ण महिनाभर कांदा लसूण वर्ज्य केला तर अतिउत्तम आणि मांसाहार तर तुम्हाला वर्ज्य करावाच लागेल. त्यानंतर स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करूनच हे व्रत करावे, हा दुसरा नियम आहे. तिसरा नियम म्हणजे आपल्या घरातील वातावरण आनंदमय, हसत खेळत आणि समृद्ध असावं. ते आपल्या विचारांनी होतं आणि त्यामुळे आपल्या विचारांमध्ये निगेटिव्हिटी न येऊ देता सकारात्मक विचार करावा आणि घरामध्ये कोणासोबतही वाईट शब्दाने बोलू नये, तसेच इतर लोकांसोबत सुद्धा वाईट शब्दाने बोलू नये. आणि जर तुमच्या घरामध्ये असे कोणी व्यक्ती असेल तर आपण जर ते व्यक्ती बोलत असेल तर आपण आपल्या विचारांवर, आपल्या रागांवर कंट्रोल करावं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होऊन महालक्ष्मीचं आगमन, कारण महालक्ष्मीला असंच घर, असंच वातावरण पाहिजे असते ज्या ठिकाणी मन प्रसन्न असणारे लोक असतील, ज्या ठिकाणी स्वच्छता असेल, ज्या ठिकाणी समाधान असेल, त्याच ठिकाणी महालक्ष्मीसुद्धा वास करते. म्हणून आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरणाची आवश्यकता आहे. तर गुरुवार या दिवशी आणि तसंही नेहमी हे सवय टाकून घ्यायला हवी की आपण विचार करताना किंवा समोरच्याला उत्तर देताना प्रेमाने आणि शांत विचाराने आणि मनाने उत्तर दिलं पाहिजे, जेणेकरून त्या व्यक्तीच्या मनामध्ये सुद्धा आपल्याविषयी चांगला भाव निर्माण होऊन वाईट विचार दूर होईल आणि नकारात्मकता येणार नाही. त्यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे व्रताच्या दिवशी सूर्योदयाआधी उठावं, कारण सूर्यास्त आणि सूर्योदय यांना खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तरी खूप महत्त्व आहे. म्हणून सूर्योदयापूर्वी जो कोणी व्यक्ती उठत असेल त्याला समाधान, सुख, शांती आयुष्यामध्ये जे पाहिजे असेल ते सर्व मिळते. आणि त्यामुळे तुम्ही सूर्योदयापूर्वी उठा आणि महालक्ष्मीचा जाप करा, मंत्राचा जाप करा. तुम्हाला नक्कीच ऐश्वर्य प्राप्ती तुमच्या पुढल्या जीवनामध्ये होणार आहे, हे आताच लिहून ठेवा. त्यानंतरचा नियम, व्रत करत आहात आणि गुरुवार या दिवशी जर तुम्ही कोणतं फळ खात आहात याला सुद्धा महत्त्व आहे. जर तुम्ही आंबट चिंबट फळे किंवा संत्रा किंवा मोसंबी यासारखे जर फळे खात असाल किंवा ज्यूस पित असाल तर ते वर्ज्य करावं, कारण महालक्ष्मीचे जे कोणी गुरुवार करतात तर त्यांना माहीत आहे, महालक्ष्मीला किंवा वैभवलक्ष्मीला किंवा देवीच्या कोणत्याही रूपाचे आपण व्रत करत आहोत तर आंबट चिंबट जे पदार्थ असेल, चिंच, दही हे जे पदार्थ आहेत तर ते वर्ज्य केले जाते. त्याच वेळेस महालक्ष्मीचा हा जो आपण हे जे व्रत करतो, उपवास करतो तर त्याचा आपल्याला फळ मिळते. त्यानंतरचा नियम, प्रत्येक गुरुवारी पूजा नवीन मांडावी. पूजनामध्ये नवीन साहित्य ठेवावं, जसे फुलं, फळं. फळामध्ये तुम्ही चिकू ठेवू शकता, सफरचंद ठेवू शकता किंवा केळी. केळीची एक फणी फळामध्ये पूजनामध्ये ठेवली तरी चालेल आणि तुम्हाला आंबट पदार्थ सोडून तुम्ही कोणतंही फळ पूजनामध्ये ठेवू शकता. त्यानंतरचा नियम, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला नवीन पूजा मांडावीच लागेल आणि जर तुम्ही फक्त पूजा मांडत असाल आणि कथा वाचन किंवा आरती किंवा मंत्रजाप करत नसाल तर तुमच्या पूजेला अर्थ नाही. कारण महालक्ष्मीचं व्रत सांगते, सर्वात आधी श्रीयंत्राची पूजा करावी, महालक्ष्मीला प्रार्थना करावी आणि महालक्ष्मीची पूजा कशी करतात तर ते सुद्धा तुम्हाला महालक्ष्मी पुस्तिके, व्रतपुस्तिका जी आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही पूजा विधी करावी तरच तुमचं जे व्रत आहे ते फळास लागेल, म्हणजेच तुम्हाला महालक्ष्मी व्रताचं फळ मिळेल. त्यानंतरचा नियम असा आहे की महिलांनी गुरुवार या दिवशी केस धुवावे का? कारण आपलं शास्त्र सांगतं की महिलांनी गुरुवार या दिवशी केस धुवू नये तर शुक्रवार या दिवशी केस धुवावे, कारण शुक्रवार हा दिवस महालक्ष्मीचा दिवस आहे. त्यामुळे धनाची देवी महालक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होऊन तुमच्यावर भरपूर धनाची वर्षा करते, म्हणून शुक्रवार या दिवशी केस धुणं शुभ आहे. पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्ही केस धुवू शकता, कारण हे गुरुवारचे व्रत महालक्ष्मीचे व्रत आहे, म्हणून या दिवशी केस तुम्ही धुवू शकता. कारण आपण शुद्ध मनाने आणि शुद्ध देहाने हे व्रत करत आहोत, त्यामुळे आपलं केसांपासून ते पायाच्या नखांपर्यंत आपला देह शुद्ध असावा, म्हणून गुरुवार या दिवशी, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार या दिवशी केस धुतले तरी चालेल. आता बरेच लोक कारण असं म्हणतात की बुधवारी सुद्धा केस धुवू नये. ज्या स्त्रिया बुधवारी केस धुतात तर त्यांच्या भावांना काही ना काही त्रास होत राहतो. तर अशा आपल्या हिंदू धर्मामध्ये समजुती आहे. याशिवाय ज्या महिला गुरुवार या दिवशी केस धुतात तर त्यांच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती वाईट असते, म्हणून त्यांच्या घरामध्ये नेहमी भांडण तंटे होत राहतात. तर अशी सुद्धा एक समजूत आहे, म्हणून गुरुवार या दिवशी केस धुतले जात नाही. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार या दिवशी केस धुवू शकता, कारण महालक्ष्मीचा दिवस आहे आणि महालक्ष्मीचे व्रत हे अतिशय शुद्ध मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने तसेच शुद्ध देहाने करायचं आहे, म्हणून गुरुवार या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. त्यानंतर महालक्ष्मीला तुम्ही कोणत्या वेळेला नैवेद्य दाखवत आहात, संध्याकाळी दाखवत आहात की सकाळी दाखवत आहात, तुम्ही नैवेद्य कोणत्याही वेळी दाखवा, पण महालक्ष्मीच्या पूजनामध्ये गूळ आणि फुटाणे अवश्य ठेवावे. तसेच महालक्ष्मीला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये एक पदार्थ तरी गुळाचा नक्की असावा. त्यानंतरचा नियम, गुरुवार या दिवशी तुम्ही व्रत केलेलं आहे आणि तुम्हाला एखाद्या व्यक्तीने, बाहेर ठिकाणी गेले आहात, एखाद्या व्यक्तीने, मुलाने किंवा म्हाताऱ्याने किंवा एखाद्या स्त्रीने जर एखादी वस्तू मागितली असेल किंवा एखादं काहीही मागितलं असेल तर तुम्ही त्यांना नकार करू नका, तर त्या व्यक्तीला ती वस्तू साफ मनाने द्या. कारण असं होऊ शकते की महालक्ष्मी तुमची परीक्षा घेत असेल आणि तुम्ही कंजूस आहात का, तुम्ही कोणाला किती दान करू शकता हे बघत असेल. तर असे आपल्या आयुष्यामध्ये बरेच प्रसंग होत राहतात आणि प्रत्येकासोबत हे प्रसंग असे होत राहतात. तर काही लोक आपल्या रोजच्या नजरीतले असतात, जे लोक कधी भीक मागून आपल्याला आपल्या जवळ येतात भीक मागण्यासाठी किंवा एखादी वस्तू मागतात, तर आपल्याला त्या लोकांमध्ये आणि हा नवीन व्यक्ती जो आपल्याकडे काहीतरी एखादी वस्तू मागत आहे तर या व्यक्तीमध्ये फरक करता येतो. तर त्यामुळे तुम्हाला जर एखादा नवीन व्यक्ती भेटला असेल आणि तुम्हाला जी एखादी वस्तू मागत असेल, कोणी पैसे मागू शकते, कोणी खायला मागू शकते, कोणी कपडे मागू शकते किंवा कोणी काहीही मागू शकते, तर सोनं नाणं ही जे मौल्यवान वस्तू आहे या व्यतिरिक्त सोडून तर अशा जर वस्तू तुम्हाला मागत असेल तर तुम्ही नक्की द्याव्या. त्यानंतरचा नियम, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करता आणि फक्त जर घरातील एकच व्यक्ती करत असेल तर पूजनाच्या वेळी आपल्या घरातील सर्व लोकांना एका जागी बसून, म्हणजे ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे तर अशा ठिकाणी बसून कथा वाचन नक्की ऐकावं किंवा त्या लोकांना आपल्या घरातील व्यक्तींना ही कथा वाचून दाखवावी किंवा ऐकायला लावावी. तर हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे, कारण आपल्या घरातील जे व्यक्ती आहे जे घराबाहेर राहतात कामानिमित्त आणि घरामध्ये आल्यानंतर त्यांना महालक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी त्यांना 5 मिनिट 10 मिनिट तरी पूजनामध्ये अवश्य बसवावं. तर अशा प्रकारे हे नियम आहे जे गुरुवार या दिवशी तुम्हाला पाळायचे आहे आणि हे नियम पाळूनच गुरुवारचे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील करायचे आहे. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला सुरुवात केली आहे. गुरुवारचे व्रत कुमारिका करत आहे, सुवासिनी करत आहे, विधवा करत आहे, विद्यार्थी, वृद्ध आणि पुरुष जो कोणी करत असेल, तुम्हाला जर कोणते प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही काय करावं, म्हणजेच व्रत पूर्ण कसं करावं आणि नियमाने कसं करावं. स्त्रियांना मासिक पाळीचा प्रश्न असतो, तर त्यांना जर तुम्हाला व्रतादरम्यान मासिक पाळी आली असेल तर व्रत कसं पूर्ण करावं, विधवा स्त्रियांनी व्रताचे उद्यापन कसे करावे आणि पुरुषांनी व्रताचे उद्यापन कसे करावे. जर तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघा आणि इतर लोकांपर्यंत सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. मार्गशीर्ष महिना किती दिवस चालणार आहे, तर मार्गशीर्ष महिना हा 11 जानेवारीपर्यंत आहे. शेवटचा गुरुवार हा 11 जानेवारीला आलेला आहे आणि या दिवशी अमावस्या आलेली आहे. 14 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला सुरुवात झाली होती आणि यावर्षी 5 गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील पडत आहे, त्यामुळे अमावस्येचा शेवटचा आहे. तर या दिवशी उद्यापन करावे का आणि उद्यापन कसे करावे याची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. आणि व्हिडिओला अजूनपर्यंत लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.